आता कोणत्या शब्दात सांगू सर की माझ्या नवऱ्याच्या अंत्यविधीला सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते. गावकऱ्यांनी वर्गणी करून त्यांची अंत्यविधी केला. याच्या पलीकडे काय दुर्दैव आहे?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि अर्थव्यवस्थेच्या जीवावर मी आजपर्यंत जिवंत होतो. आज तरी कर्जमाफी होईल, उद्या तरी होईल, मी कर्जातून मुक्त होईल या आशेने मी आजपर्यंत जगत होतो. दोनदा भाजप सरकार आलं, फडणवीस साहेब दोनदा मुख्यमंत्री झाले, पण शेतकऱ्याचं काही त्यांनी बोलल्याप्रमाणे कर्जमाफी केली नाही. माझी आज आशा संपलेली आहे, कर्जमाफी होईल अशी.
एकीकडे बळीराजा शेतकरी कर्जमाफीची आस लावून बसलेला असतानाच अहिल्यानगर जिल्ह्यात मात्र कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकरी आत्महत्या करतायत. 17 ऑगस्ट रोजी Babasaheb Sarode या तरुण शेतकऱ्याने कर्जबाजारीपणाला कंटाळून आपलं जीवन संपवले आणि ही हृदयद्रावक घटना, या घटनेमुळे संपूर्ण त्यांच्या कुटुंबियांसह संपूर्ण गाव जे आहे ते शोकसागरात बुडालेलं आहे. आणि आपण आता Babasaheb Sarode यांच्या घरी आलेलो आहोत आणि या दृश्यांमध्ये जर आपण बघितलं तर हे संपूर्ण कुटुंब जे आहे ते आता उघड्यावर आलेलं आहे. अगदी हालाकीची परिस्थिती असणारं हे शेतकरी कुटुंब, मात्र जे कर्ज बाबासाहेब यांनी घेतलं होतं ते फेडणं त्यांना जिकरीचं झालं. अनेक प्रयत्न त्यांनी ते कर्ज फेडण्यासाठी केले, मात्र शेवटी ते हातबल झाले आणि आता कुटुंबियांना उत्तर काय द्यायचं असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये पडला आणि स्वतःचा एक व्हिडिओ तयार करून त्यांनी आपलं जीवन जे आहे ते संपवलेलं आहे. त्यांना दोन मुले आहेत, पत्नी आहे, हे सगळं कुटुंबीय आहे आणि विशेष म्हणजे त्यांची पत्नी जी आहे ती आता गरोदरसुद्धा आहे. म्हणजे त्या बाळाने हे जग पाहण्या अगोदरच वडील त्याला सोडून गेलेले आहेत आणि त्याला कारण ठरलेलं आहे ते केवळ कर्जबाजारीपणा. आपण खरं तर या कुटुंबियांशी संवाद साधणार आहोत. नेमक्या ही सगळी त्यांची परिस्थिती सध्या काय आहे. ताई, का हे पाऊल त्यांना उचलावं लागलं आणि काय चर्चा त्यांची तुमच्याशी व्हायची, काय या संदर्भात?
ते फक्त म्हणायचे की भरपूर आपल्यावरती कर्ज झाले आणि यातून पर्याय नाही. पण त्यांनी आम्हाला असं सांगितलं नाही मी असं करणार आहे किंवा काही. तर हे सरकार आलं आणि फक्त कर्जमाफीची आशा सरकारने दाखवलेली आहे, पण ती काही कर्जमाफी झाली नाही आणि त्यामुळे कंटाळून माझ्या नवऱ्याने आत्महत्या केलेली आहे. तर अशी वेळ कोणत्याही शेतकरी कुटुंबावर येऊ नये एवढीच माझी सरकारला विनंती आहे. आणि माझ्या नवऱ्याचं जे स्वप्न होतं, त्यांनी व्हिडिओमध्ये जे शेवटचं वाक्य बोललेलं आहे की इतर कुटुंबाचे सुद्धा जे कर्जबाजारी शेतकरी आहेत त्यांचंसुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे, तरच त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, एवढीच विनंती करते मी सरकारला.
साधारण त्यांच्यावर किती किती कर्ज होतं आणि कुठले कुठल्या बँकेचं कर्ज होतं काय?
साधारणतः त्यांच्यावरती 20 ते 25 लाखांचं कर्ज होतं. त्यामध्ये वेगवेगळ्या पतसंस्था, बचत गट आणि बँकेचं ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर, फोर व्हीलर, शेती असं बरंचसं लोन होतं.
तुमच्याशी त्यांची चर्चा व्हायची का? ह्या सगळ्या व्यथा त्यांनी तुमच्याकडे मांडल्या होत्या का?
नाही, माझ्यापर्यंत नाही येऊ दिलं त्यांनी, त्यांच्या व्यथा बोलून नाही दाखवलं त्यांनी कधी.
आज काय वेळ तुमच्यावरती आली आहे, कुटुंबाची काय वाताहत यामुळे झाली?
आता कोणत्या शब्दात सांगू सर की माझ्या नवऱ्याच्या अंत्यविधीला सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते. गावकऱ्यांनी वर्गणी करून त्यांची अंत्यविधी केला. ह्याच्या पलीकडे काय दुर्दैव आहे, काय बोलू शकते मी? या लेकरांना हे कुणाचा आधार आहे आता आम्हाला? आमचा कर्ता माणूसच गेलेला आहे.
बाबासाहेबांची मुलगी देखील आपल्यासोबत आहे. दीदी, तू कितवी शिक्षण घेते आणि आता ही सगळी घटना घडल्यानंतर काय दुःखाचा डोंगर कोसळले?
मी BSc agri करते सेकंड इयरला, इथं विळदघाटमध्ये करते, नगर जिल्ह्यामध्ये. माझ्या बाबांनी सगळं केलं, कर्ज केलं, माझ्या शिक्षणासाठी सुद्धा त्यांनी व्याजाने पैसे काढून माझ्या शिक्षणाला भरले होते. मी बाहेर राहते, हॉस्टेलवर राहते, पण माझी मला माहिती आणि माझ्या कुटुंबाला माहिती का त्यांनी माझ्या शिक्षणासाठी कुठून कुठून पैसे खर्च केले होते, कसं कसं कर्ज काढून त्यांनी माझ्या शिक्षणासाठी पैसे खर्च केले होते. परंतु आज दुर्दैवाने ते इथं नाहीत. त्याचं कारणसुद्धा या सरकारला मी ठरवते, कारण की आपला भारत देशाला कृषीप्रधान नुसतं म्हणण्यात येतं, पण कृषीप्रधान देश असून देखील हे सरकार काहीच पाऊल उचलत नसल्यावर अशा अनेक घरातून जवळजवळ सगळा देश आपला शेतीवर जगतो. परंतु मग याचं काहीतरी झालं पाहिजे, शेतकऱ्याला काहीतरी मिळालं पाहिजे. आज शेती करायची म्हणल्यावर आधी घालावं लागतं शेतकऱ्याला स्वतःच्या घरातून, तेव्हा कुठे शेती हातात येते. त्याच्यानंतरही शेती केली तरी सुद्धा ती परवडत नाही आणि याच्यामुळे कर्जमाफीचे आश्वासन शेतकऱ्याला दिले सरकारने, परंतु तरीही काही झालं नसता. त्यामुळे आज माझ्या वडिलांनी हे पाऊल उचललं, परंतु ते फक्त माझ्या कुटुंबासाठी नाही उचललेलं. त्यांनी जाता जाता एवढंही सांगितलं, फक्त मी एकटा नाही तर अशा अनेक कुटुंब आहेत शेतकरी ज्यांच्यावर अनेक कर्ज आहेत, त्यांचंसुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे, एवढीच त्यांची शेवटची इच्छा होती. आणि माझीसुद्धा अशीच इच्छा आहे की जी वेळ माझ्या कुटुंबावर आली, ज्याप्रमाणे माझा बाप गेला तसा इतर कुणाचाही बाप जाऊ नये, एवढीच माझी इच्छा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.